विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही महामंडळाच्या नियुक्ती केल्या. सिडकोच्या अध्यक्षपदी मंत्रिपदाचे प्रतीक्षेत असलेले संजय शिरसाट यांच्या अखेर माळ जे आहे सिडकोच्या अध्यक्षपदी पडलेले आहे आणि ते गुरुवारी जे आहे पदभार पाच वाजता ते घेणार आहेत. त्यामुळे माजी खासदार असतील, अडसूळ असेल, यांचंसुद्धा पुनर्वसन करण्यात आलं. हेमंत पाटील जे आहे त्यांना तिकीट दिलं गेलं नाही आहे मतदारसंघातून, ते सुद्धा नाराज होतं, त्यांचंसुद्धा पुनर्वसन महामंडळाच्या अशा अनुषंगाने करण्यात आलं आहे. त्यामुळे आपण सगळे बघितलं आहे, मुख्यमंत्र्यांनी याआधी प्रदूषण मंडळाचं अध्यक्षपद जे आहे रामदास कदमांचा मुलगा त्यांचं पुनर्वसन केलं आहे. जे आढळराव प- पाटील होते ते राष्ट्रवादीत गेले असते, त्यांचं पुनर्वसन पुणे म्हाडाच्या अध्यक्षपदी करण्यात आले. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जे आपल्यासोबत आलेले कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आमदार असतील, यांचं राजकीय पुनर्वसन केलेलं आहे. तुम्ही माझ्यासोबत आलात, माझा विश्वास तुम्ही दाखवला आणि मला मुख्यमंत्रीपद आतापर्यंत जे काही मिळालं त्याच्यात तुमचा महत्त्वाचा वाटा आहे. याच मुद्द्यांवर खरं तर अनेक राजकीय नेते आपण पाहत असतो, पक्षात प्रवेश घेतल्यानंतर नंतर त्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम जे आहे ते सुरू असतं. मात्र मुख्यमंत्र्यांनी जो विश्वास आपल्या नेत्यांवर, आमदारांवर, खासदारांवर दाखवला त्याचं खरं आज त्यांना भले महामंडळ मिळाले असले तरी अनेक महामंडळ महत्त्वाचे सिडको आहेत, म्हाडासारखं अनेक महत्त्वाचं प पद जे आहे. त्यामुळे मुख्यमंत्री हा शब्दाला जागणारा मुख्यमंत्री आहे का असाच प्रश्न निमित्ताने उपस्थित होतो. कारण एका शिवसेनेतून दुसऱ्या शिवसेनेत येणं हे साधी गोष्ट नव्हती. एक ठाकरे गटातून नवीन शिवसेना उभा करणं, जरी नाव चोरलं गेलं असलं, नाव त्यांचं जरी असलं तरी आज पक्ष उभा करताना महत्त्वाचा रोल आणि इतक्या वर्ष आपण शिवसेनेत राहून एका नव्या शिवसेनेच्या पक्षाबरोबर शिंदेच्या शिवसेनेत जाणं हे कार्यकर्त्याला कसं तर वाटतं, मात्र त्यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांचा राजकीय पुनर्वसन करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. मूळ मुद्दा असा आहे की मुख्यमंत्र्यांचा आदर्श हा खरं देवेंद्र फडणवीसांनी घ्यावा. कारण असं की देवेंद्र फडणवीसांसोबत जे अनेक काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये काँग्रेसचे अनेक नेते आले, अनेकांचं पुनर्वसन झालं, अनेकांचं पुनर्वसन बाकी आहे. तुम्ही मला हर्षवर्धन पाटील आहेत, पिचड आहेत, नवी मुंबईतले गणेश नाईक परिवार आहेत, यांना तुम्ही खऱ्या अर्थाने काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमधले अनेक नेते आहेत त्यांना तुम्ही पक्षात घेतलं. चित्रा वाघ चित्रा वाघ असतील यांना तुम्ही पुनर्वसन करण्याचे काम हे फडणवीसांवर खरं तर तुमच्यावर आहे, फडणवीसांवर आहे, मात्र तेही त्यांनी करण्याचं काम केलं की नाही हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. तुमच्या शब्दाला तुमच्या विश्वासावर ते लोक काँग्रेस राष्ट्रवादी सोडून आले. अर्थात ते तिकिटासाठी आले, राजकीय करिअरसाठी आले असतील किंवा सत्ता येते म्हणून इकडे आले असतील, जे काय असतील ते आले, पण मात्र त्यांचं पुनर्वसन करण्याची धमक ही तुमच्यामध्ये आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही अनेकांना पक्षप्रवेश घेतले, पण मात्र अनेकांना तसेच हर्षवर्धन पाटील सोडण्याची तयारीत आहेत. नाईक परिवार नवी मुंबईतले आहे, त्यांनासुद्धा तुम्ही नाराज करून ठेवलेलं आहे. त्यांनासुद्धा तुम्ही ज्या काळामध्ये तुमच्या वाटाघाटी झाल्या त्यावेळेस सगळ्या निवडणुकीसंदर्भात त्याही आजपर्यंत त्यांनी ब-, भाजपचा अन्याय सहन केलेला आहे. कारण ते सुद्धा एक मोठ्या पक्षातून बलाढ्य त्यांचं एक साम्राज्य असताना ते भाजपामध्ये आलं, तो ते तुमच्या प्रेमात पडले होते. आता त्यांचं पुनर्वसन करण्याचे काम ही भाजपची आहे. त्यामुळे अशा सगळ्या पर-, परिस्थितीमध्ये झाले तर म्हणून आपण म्हणतोय मुख्यमंत्र्यांचा आदर्श खरं तर फडणवीसांनी घेतलं पाहिजे. एक राजकीय नेत्याला, एक आपल्या कार्यकर्त्याला कशी ताकद द्यावी हे मुख्यमंत्र्यांकडून शिकणं गेलं आहे. भाजपवाले म्हणते महामंडळाच्या घोषणा करायची नाही, आमचे कार्यकर्ते भ्रष्टाचार करतील, आमच्या पक्षावर वा अनेक लफडी करतील, अशी भूमिका भाजपची होती. दोन हजार चौदा सालीसुद्धा त्यावेळी देवेंद्र फडणवीस त्यामुळे महामंडळ काही लोकांनाच फक्त त्यांनी दिले गेले आणि बाकीचे लोक तशीच आहे. म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांना तुम्ही अन्याय करायचा का? जे तळागाळामध्ये अनेक वर्ष भाजपची सेवा करतायत त्यांचं पुनर्वसन महामंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कमिटीच्या माध्यमातून करता आलं असतं, तिथेही फडणवीस करू शकले नाही आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आपले जे महामंडळ, आपले कार्यकर्ते, जे पदाधिकारी आहेत त्यांना देण्याचा, आमदार मा आमदार असतील, खासदार असतील, देण्याचा प्रयत्न केला का? पक्ष शेवटी एखादं महामंडळ मिळालं तर पक्षाला लाभार्थी मिळतात, फायदा होतो. तो गावामध्ये व्हिजिटिंग कार्ड छापतो, गावागाली गल्ली बे ते गाडी फिरते, सरकारी गाडी फिरते, लोकांना एक दहा वीस लोक कार्यकर्त्यांसोबत जोडले जाते, त्याला कामं मिळली जातात. म्हणजे शेवटी भाजप किंवा शिवसेना सत्तेपर्यंत वाढवत ना. तुम्ही केवळ अधिकाऱ्यांसाठीच धार्जिन आहात का? मूळ मुद्दा अधिकारी महामंडळाचे व्यवस्थापक राहणार, संचालक राहणार, त्यांच्या हातामध्ये सत्ता ते करोड रुपये होणार. जर भाजपचा कार्यकर्ता, शिंदेंचा कार्यकर्ता किंवा अजित पवारांचा कार्यकर्ता मोठा झाला तर काय अडचण आहे? शेवटी अधिकारी करोड रुपये कमवतात, ते त्या महामंडळाचे अध्यक्षपद तिथे कोणी अध्यक्ष नसल्यामुळे त्यांचे सगळ्या परवानग्या ते देत असतात. मग जर भाजपचा कार्यकर्ता, शिंदेंचा कार्यकर्ता, अजित पवारांचा कार्यकर्ता जर तो महामंडळाच्या अध्यक्षपदी आला किंवा संचालक मंडळामध्ये संचालक झाला किंवा अध्यक्ष झाला, सभासद झाला त्या कमिटीचा, तर काय अडचण आहे? म्हणजे कार्यकर्त्यांनी श्रीमंत होऊ नये का? ही दृष्टी ही भाजपनी ही भूमिका घेणे चुकीचं आहे. म्हणजेच मुख्यमंत्री इकडे जाहीर करतात, तुम्ही आजपर्यंत महामंडळ घोषित केले नाही. म्हणजेच सांगायचं तात्पर्य काय आहे की मुख्यमंत्र्यांचा आदर्श आहे तो फडणवीसांनी घेतला गेला पाहिजे. तुम्ही एकीकडे ज्या लोकांना घेता त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचे काम हे तुमचे आहे ना. शेवटी एखादा पक्ष सोडून येतो, आपलं राजकीय करिअर उद्ध्वस्त करून तो तुमच्या पक्षामध्ये येतो, भले ते स्वार्थाने येत असतील, त्यांच्या करिअरच्या दृष्टीने येत असतील, मात्र त्यांचं पुनर्वसन करण्याचे काम जे आहे ती तुमची आहे, ही भाजपची आहे. कारण अशा अर्थाने आपण म्हटलं, त्यामुळे मुख्यमंत्री जे आहेत ते काम करतायत, ते आपल्या भाजप सॉरी ते शिंदेंच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना बळकट करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी प्रयत्न करतात. अखेर त्यांनी महामंडळाची घोषणा केली. आता भाजप कधी महामंडळाची घोषणा करणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांना कधीतरी काय सत्तेचा लाभ मिळणार आहे का, हा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. धन्यवाद.